नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्याच्यामध्ये 4 वर्षानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट येण्याचे संकेत ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक खूप चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी करू शकतो. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंगविषयी सखोल माहिती ह्या ठिकाणी घ्यायची असेल तर तुम्ही आपली स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास या ठिकाणी जॉईन करू शकता. त्याचं लिंक जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या ठिकाणी दिलेले आहे आणि ही मास्टर क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला आपला लाईफ टाईम टेलिग्राम सपोर्ट ह्या ठिकाणी मिळेल, ज्याच्या माध्यमातून जे काही स्विंग ट्रेड्स ह्या ठिकाणी मार्केटमध्ये बनत आहेत त्याची तुम्हाला रेकमेंडेशन ह्या ठिकाणी दिली जाईल. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे Ujjivan small finance bank. Monthly time फ्रेमचा chart open आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्यामध्ये तर सर कोणता पॅटर्न ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. तर मित्रांनो बघा, ज्या वेळेला कोणताही पॅटर्न ह्या ठिकाणी बनत नाही सो त्यावेळेला स्विंग ट्रेडिंगमध्ये काय असतं, एक कन्सेप्ट ह्या ठिकाणी सांगितली जाते, ती म्हणजे लाईफ टाईम हायची कन्सेप्ट. सो ह्या ठिकाणी मित्रांनो बघा, जो ह्या स्टॉकचा लाईफ टाईम हाय आहे, आता ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एक यू आकाराचा ह्या ठिकाणी पॅटर्न बनत आहे. ठीक आहे, कोणत्याही पद्धतीचा ट्रँग्युलर वेज पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत नाही आहे. सो ह्या ठिकाणी पॅटर्न कशा पद्धतीने ड्रॉ केला जातो, जो ह्या स्टॉकचा लाईफ टाईम हाय आहे किंवा जे काही ओपनिंग प्राईस आहे त्याचा ज्यावेळेला हाय ब्रेक होईल त्यावेळेला ह्या ठिकाणी तो ब्रेकआउट म्हणून ह्या ठिकाणी कन्सिडर केला जातो. सो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेला ह्याची 2 डिसेंबर 2019 साली ह्या ठिकाणी लिस्टिंग झाली तेव्हापासून आता हा स्टॉक काय आलेला आहे त्या ठिकाणी ह्या ठिकाणी त्या लेवलला आलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच IPO आल्यानंतर हा स्टॉक कंटिन्युअसली पडत होता आणि पुन्हा एकदा हा काय आलेला आहे आपल्या लिस्टिंग प्राईसच्या ठिकाणी ह्या ठिकाणी आलेला आहे. सो आता ज्या वेळेला ह्याचं जे काही लिस्टिंग प्राईस आहे त्याच्यावर हा स्टॉक ट्रेड व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला ह्याचा काय मानला जातो, ब्रेकआउट झालेला आहे असं ह्या ठिकाणी मानलं जातं. ऑलमोस्ट 4 वर्षानंतर हा काय झालेला आहे आपल्या लिस्टिंग प्राईसपर्यंत आलेला आहे. तर मित्रांनो, आता जर आपण वीकली टाईम फ्रेमवरती ह्या ठिकाणी ॲनालिसिस केलं तर वीकली टाईम फ्रेमवरती तुम्ही पाहू शकता, वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा एक ट्रँग्युलर पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचा एक ट्रँग्युलर पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, आता हा एकतर आपला लाईफ टाईम हायसुद्धा ब्रेक करेल आणि त्याचबरोबर सायमल्टेनियसली काय करेल, हा आपला जो काही ट्रँग्युलर पॅटर्न आहे असेंडिंग ट्रँगल पॅटर्न तो सुद्धा ह्या ठिकाणी ब्रेक करेल. सो ह्या ठिकाणी आपल्याला डबल कन्फर्मेशन ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या ठिकाणी ट्रेड कशा पद्धतीने प्लॅन करायचा आहे, ज्या वेळेला हा ब्लू झोनचा ब्रेकआउट होईल आणि ह्या ट्रँगलचा ब्रेकआउट होईल त्यावेळेला आपण ह्या ठिकाणी काय करू शकतो, बाईंग करण्याचा ह्या ठिकाणी विचार करू शकतो. ज्यावेळेस मित्रांनो काय करेल हा स्टॉक काय करेल, एक साधारणतः माझ्या मते 63 रुपयांच्या वर ज्या वेळेला डेली टाईम फ्रेमवरती एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून ब्रेकआउट देईल त्यावेळेला तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, एंट्री करू शकता, बाईंगची एंट्री ह्या ठिकाणी करू शकता. आणि स्टॉप लॉस मित्रांनो कुठे प्लेस करायचा आहे आपण, स्टॉप लॉस मित्रांनो प्लेस करायचा आहे तुमच्या ब्लू झोनच्या खालोखाल आपण आपला स्टॉप लॉस प्लेस करणार आहोत. म्हणजे साधारणतः तुम्ही ह्या ठिकाणी 55 रुपये 35 पैशांच्या आसपास येथे स्टॉप लॉस प्लेस करू शकता आणि खूप चांगले टार्गेट्स या ठिकाणी आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळू शकतात. अर्थातच हे टार्गेट काही दिवसांमध्ये अचीव होणार नाही आहेत, काही ह्या ठिकाणी महिने लागू शकतात, काही आठवडे ह्या ठिकाणी लागू शकतात. तर मित्रांनो, आशा करतो की ही जी काही ॲनालिसिस आहे ही तुम्हाला आवडली असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.